हॅलो सर्वांना, अंकिता'स किचनच्या रोजच्या स्वयंपाकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आपल्याला उपवासाची थालीपीठं दाखवते. ही वेगळी आहेत जराशी, फक्त साबुदाणा आहे ना तो मी भिजवून घेतला रात्री ठेवला. त्याच्यामध्ये हे मी कच्चे बटाटे असतात ना ते मी किसलेत, कच्चा बटाटा किसलाय आणि त्याच्यामध्ये मिरची घातली आहे वाटून, म्हणजे जराशी ठेचून घातली आहे आणि दाण्याचं कूट घालायचं फक्त, आणि मीठ आणि थोडीशी साखर घालायची आणि व्यवस्थित कालवायचं असं छान त्याचा गोळा करायचा तयार, जेवढा होईल तेवढा. हा बघा बाइंड होतं ते, कारण हे काय माहिती आहे मी हा कच्चा घेतला आहे ना बटाटा, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण तरीसुद्धा तो व्यवस्थित राहतो. जर तुम्ही शिजवलेला बटाटा घेतलात ना तर जास्त बरं पडेल तुम्हाला. आणि मी एक अशी फॉईल घेतला आहे पेपर, त्याच्यावर जरासं पाणी घालून घेत लावायचं थोडंसं पहिल्यांदा, आणि हा जो गोळा आहे घेतलेला तो थापायचा व्यवस्थित, असा व्यवस्थित थापायचा. थोडं कमी पडलं मला म्हणून मी लावते, जास्त घेते. असं थालीपीठ थापायचं. गोल आलं तरी चालेल, नाही आलं तरी चालेल, गोल येतं असं काही नाही आहे, कारण आपण कच्चा घेतला आहे हे आपण लक्षात ठेवायचं, म्हणून तो ते बांधलं जात नाही पटकन. तरीसुद्धा बराच वेळ झाला आहे त्याला, म्हणून तो बांधला गेला आहे जरा. हे बघा असं थालीपीठ तयार करायचं, त्याला एक मध्ये होल घालायचा आणि आता या ह्याच्यावर मी घालून घेतलं. तव्यावर तापत ठेवायचा आणि त्याच्यावर तेल किंवा तूप घालायचं. तेल घालायचं असेल तर शेंगदाण्याचं घालायचं, शेंगदाण्याचं मी वापरते तेल उपवासाच्या पदार्थांना, म्हणजे चांगले होतात ते. अशा प्रकारे व्यवस्थित असं सोडून घ्यायचं आधी कडेकडेने आणि मग पलटायचं. एक चार ते पाच चार मिनटं जास्तीत जास्त चार मिनटं लागतात, दोन ते चार मिनटं पहिली बाजू व्हायला, आणि मग अशी पलटायची. हे बघा छान झालं की नाही, असं खरपूस भाजलं गेलं पाहिजे व्यवस्थित.
आज सोमवारचा उपवास असताना आपण हे खाऊ शकतो. सोमवारचा ज्यांचा उपवास असतो त्यांनी हे आयत्या वेळेला करून खाऊ शकता. पण साबुदाणे भिजलेले असायला पाहिजेत, नाहीतर अर्धा ते एक तास भिजले तरी चालतात, पण भिजवलेले पाहिजेत, कडक नको. कोणीही खाऊ शकतं. त्याच्यावर दही किंवा मिरचीचा ठेचा थोडासा आणि त्याच्यामध्ये दही, मिरच्याचा मिरचीच्या ठेच्यामध्ये फक्त मीठ घालायचं, मिरची घालायची हिरवी आणि वाटायची आणि ती दह्यात कालवायची, बास. खूप छान लागतो. असं करून बघा तुम्ही. Okay, bye bye. कसा वाटलं ते सांगा. ही दोन थालीपीठं आहेत एकत्र. Okay, bye bye.